रामकृष्ण हरी. तर आज बनवणार आहे पनीरची भाजी. त्यासाठी मी घेतलेले आहे चार कांदं, आलं लस आलं घेतलं आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि टॅमॅटो घेतले. तर आता कढई ठेवले तेल गरम व्हायला. तेल गरम झाले त्यामध्ये सगळ्यात अगोदर कांदा भाजून घ्यायचा आपण. कांदा चांगला भाजूपर्यंत चांगलं पलटत राहायचं. तर हे बघा कांदा भाजून घेत आहे आता. तर कांदा चांगला भाजूपर्यंत बारीक गॅसवरच भाजायचा. आपण लई मोठा गॅस केला तर करपण लवकर ते. आणि तोपर्यंत मी काजूच्या दहा बारा पाकळ्या घेतल्या, ती बारीक पेस्ट करून घेणार आहे काजूच्या. बघू शकता तुम्ही, घेतले बघा बारीक करून कसं घेतलं मी. तर आता हे तीनशे ग्राम पनीर आणले आहे मी. ह्याचं बारीक पीस करून घेऊया तीनशे ग्राम पनीरचं, म्हणजे त्याला फ्राय करून घेता येते हे पण आपल्याला चांगलं. तर हे बघा आम्ही असं पीस केले आहेत. आपल्याला जरी मोठं पाहिजे असेल तरीही आपण तसं करता येते. तर तोपर्यंत इकडं बघा कांदा आलं लसूण भाजत आहे. आता त्यामध्ये हे भाजले तर आता टमाटर टाकायचं त्याच्यामध्ये, तेही भाजून घ्यायचं चांगलं आपण. त्याचं पाणी पूर्ण हे होईपर्यंत भाजून घ्यायचं कांदा आणि टमाटो आलं लसूण. आता ही भाजून झाल्यानंतर चांगलं आणखीन एक पाच मिनटं चांगलं ह्याला भाजू दे. ह्याच्यावर तोपर्यंत ह्या साईडला म्हणलं जिरा राईस बनवून घ्यायचा, परत वेळ होतो खूप जेवणाला, त्यामुळे ह्या साईडला जिरा राईस बनवून घेतला. आता ही मिक्सरच्या भांड्यातच काढून घेते आणि थंड होऊस तोपर्यंत आपण पनीर भाजून घ्यायचं. मग ती थंड होईल ना जरा, मग बारीक करून घेता येते मिक्सरला आपणाला. तर आता पनीर तळून घेत आहे आम्ही. बारीक गॅसवरच पनीर तळून घ्यायचं. आपण लई मोठा गॅस केला तर खाली चिटकतं, त्यामुळं बारीक गॅसवरच पनीर तळून घ्यायचा. तर आता पनीर तळून घेतला आहे. आता मसाला बारीक केलेला आहे. हे बघा मसाला मग मी तुम्हाला दावलेला मसाला बारीक करून घेतला आहे. जरा वाटाणा फ्राय करून घेतला. आता हे मसाला अगोदर टाकायची, पनीर आणि वाटाणा फ्राय करून घेतलेला आहे. एक चार पळी तेल टाकले. तर आता ह्याच्यामध्ये अगोदर तमालपत्र आणि जिरा अगोदर टाकले, ते जरा चांगलं वास येतो म्हणून मस्तपैकी जरा भाजले की नंतर मग आपण मसाला बारीक करून घेतला आहे, आलं लसूण हे जी पी हे पेस्ट केले ते टाकूया आपण तेलामध्ये. हे बघा हे असं चांगलं तेल सुटलं पाहिजे, चांगलं भाजलं पाहिजे मसाला. ती जरा मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून तीही टाकले ह्याच्यामध्ये आपण. तर बघा आता ही मसाला आपण चांगला व्यवस्थित भाजायचा. तर ह्या साईडला मी मस्त दूध घेतलेलं आहे, साई घेतली आहे आणि ही बटर पनीर मसाला आणलेला आहे. तर ही तीनशे ग्रॅम पनीर आहे, त्यासाठी मी एक अख्खं पाकीट टाकत आहे. तुम्ही किती पनीर घेताय त्या हिशोबाने मसाला टाका. तर हे बघा मसाला टाकला आहे साईमध्ये मी. आता ह्यातच आपल्याला बाकीचं धन्यापूड, बाकीचं हे धन्यापूड टाकत आहे मी.
आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, त्यात पण पहिलं मसाल्यातही तिखट असतं, तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आम्ही एक चमचा टाकला आहे, तुम्ही टाका तुम्हाला जसं पाहिजे तसं तिखट. आता हे सगळं बाय एक जीव करून घ्यायची, मिक्स करून चांगलं, म्हणजे गाठी होणे म्हणून आपण मसाल्यात. तोवर आपला तिकडं मसाला भाजलेला आहे चांगला. आता त्यामध्ये ही वतायचं आपण सगळं मसाला आणि चांगलं एकसारखं एक जीव करायचं. हे बघा मस्तपैकी झालं आहे सगळा मसाला एकत्र मिक्स करायचा आणि चांगला भाजू द्यायचा आणखीन थोडा वेळ, एक पाच मिनटं चांगला भाजू दे. हे बघा कसं तेल सुटलं आहे साईडनं, आता बघू शकता तुम्ही किती भाजला आहे मसाला मस्त. तरी पण अजून दोन मिनटं भाजू दे. आता ही पनीर आणि बटर तळून घेतलेली ही अगोदर आपण टाकायचं त्यामध्ये. तर हे सगळं बघा टाकून घेतलं आता पनीर आणि मटर. आता आपल्याला पाणी किती पाहिजे तेवढंच आपण पाणी टाकायचं त्यामध्ये. बघा आता आपल्याला केवढं पाहिजे तेवढं तो ही काजू हे करून ठेवलेलं बारीक पीठ, ह्यातही थोडं पाणी टाकून मिक्स करून टाकायचं, म्हणजे गाठी होत नाही त्या म्हणून. तर ही बघा काजूच आहे तेही टाकतो त्याच्यामध्ये. आता आपल्याला गिरवी जेवढी पाहिजे तेवढीच आपण टाकायची, जास्त पण पातळ नाही चांगलं वाटत पनीर मसाला. तर आता कस्तुरी मेथी टाकत आहे बघा त्याच्यामध्ये. कस्तुरी मेथी चव पण येते छान आणि दिसाय पण भारी वाटतं, त्यामुळे कस्तुरी मेथी पण टाकले बारीक करून. आणि मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचं. तर आता वरतून आपण कोथिंबीर टाकूया. हे कोथिंबीर टाकून घेतली वरतून आता आपण हे सगळं आणि एकत्र केलं मिक्स. तर आता पनीर थोडासा ठेवलेला आम्ही वरतून, बटर नाही म्हणून पनीर ठेवलेला. हे बघा वरतून आम्ही कसं टाकलं आहे पनीर. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही बनवलेली भाजी कशी वाटली, तुम्ही कसं बनवता तेही कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. Thank you. बघा रेसिपी कशी झाली पूर्ण भाजीची आणि कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आमच्या मिस्टरला दिली वाढून भाजी, मस्त झाले म्हणतात.